पत्नीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करण्यासाठी आमरण उपोषण. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी घेतली उपोषणाला कार्यकर्त्यांची भेट. मिरज वृत्त सविस्तर असे की मयत प्रिया सोमनाथ जाधव राहणार इंदिरानगर मिरज यांना जुलाब लागल्याने दिनांक एकोणतीस जून रोजी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु त्यांच्या उपचारार्थ हलगर्जीपणा झाल्यामुळे दिनांक तीस जून रोजी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांची दोन्ही मुले पोरकी झाली असून पती सोमनाथ जाधव यांनी अचानक झालेल्या मृत्यूची चौकशी व्हावी व बेजबाबदार असणाऱ्या व कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टरांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मयत प्रिया जाधव यांच्या मृत्यूचे नेमके कारण पुढे येण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची चौकशी करण्यात यावी अशी मागणी दिनांक पाच जुलै रोजी डॉक्टर कमिटीच्या समोर केली होती. या संदर्भात निर्णय पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला होता. परंतु दोषी डॉक्टरांवर कारवाई न झाल्याने वीस ऑगस्ट रोजी उपोषणाला बसले होते. परंतु याची दखल न घेतल्याने दोन ऑक्टोबरपासून मिरज येथील गांधी चौक गांधी पुतळ्याजवळ सहकुटुंब आमरण उपोषणास सुरू केली आहे. उपोषणकर्त्यांची पालकमंत्र्यांनी भेट घेऊन योग्य ती मदत करण्याचे आश्वासन दिलं आहे. यावेळी सोमनाथ जाधव यांच्यासोबत त्यांची दोन्ही मुले व नातेवाईक असा परिवार उपोषणास बसला आहे.
महिन्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलच्या हलगर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे माझी मिसेस एक्सपायर झालेले आहेत आणि गेले चार महिने झाले त्यांना आपण वारंवार पोलीस पोलीस प्रशासन आणि सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संग वारंवार आपण चर्चा करतोय.
सरक पलीकडं, खाली बस, खाली बस, बस खाली बस, खाली बस. मागे मागे मागे
कागदपत्रे बी चर्चा चालू आहे, तोंडी बी चालू आहे आणि त्यामध्ये आपल्याला कसं होतं, दोन्हीकडनं बी प्रतिसाद मिळत नाही.
मागे घे, मागे मागे ये. हात यायला तुझा, हात यायला मागे
आम्ही प्रमुख मागण्या काय करतोय की सीसीटीव्ही फुटेजवर तुम्ही काय असेल ती कारवाई करा.
आता मागे की दादा, हात यायला रे, हात.
आम्ही असं म्हणत नाही की तुमच्या डॉक्टरांनी माझ्या बायकोचं नरडं दाबलं किंवा लाताबुक्क्या मारल्या हिच्यामुळे तिचा हिचा मृत्यू झाला असं आम्ही म्हणत नाही.
बरं बरं आलं.
आमचं म्हणणं काय आहे की डॉक्टरांनी वेळेत लक्ष दिले नाही त्यामुळे तिचा मृत्यू झाला. मग ही हलगर्जीपणा आहे. तर ह्यासाठी मी त्यांना म्हणतोय सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तुम्ही काय असेल ते योग्य ते कारवाई करून मला न्याय द्या. तर ते आपल्याला ते तसं करत नाही, आमचा विषय दुसरीकडेच भरकवत आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं आम्ही ट्रीटमेंट केली, आम्ही हे केली. माणूस मेल्यानंतर त्याला पाणी पाजून उपयोग काहीच नाही आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणार आहेत की त्यांनी वेळेवर माझ्या बायकोला बघितलेलं नाही. कारण ज्यावेळेस मी स्वतः डॉक्टरांना म्हणत होतो की सर तुम्ही चला बघा त्यांना, तर मोबाईलवर खेळत होते. स्टॉप समोर बसलेला माझ्या बायकोला साधं उचलता उचलायला त्याने आले नाही ज्यावेळेस चक्कर येऊन पडली बायको माझी. नंतर पेशंट चार वाजता लास्ट श्वास घेतला, त्यावेळेस तिसऱ्या मजल्यावर म्हणजे एकोणसत्तर नंबर वॉर्डमधनं विदाऊट ऑक्सिजन सिलेंडर लावता तिला आयसीयू मध्ये आणले. तर हे सगळं सीसीटीव्ही मध्ये दिसलं जाणार आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या तेच आहेत की सीसीटीव्हीवर त्यांनी काम करावं पोलीस प्रशासनाने त्यांनी, आणि त्या हिशोबाने आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आपली तिथं मागणी.
हो, निवेदन नाही नाही, चाललंय, टायपिंग करायला. हा. मी सोमनाथ तुकाराम जाधव, माझी मिसेस सो प्रिया सोमनाथ तुकाराम जाधव, शनिवारी एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी अ, स- संध्याकाळी रात्री दीड ते दोनच्या सुमारास तिला संडास व व उलटी अ, जुलाब व उलटी झाल्यामुळे तिला मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलो होतो व रविवारी तीस सहा दोन हजार चोवीस रोजी पंधरा तासाच्या आत आतमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणापणामुळे माझ्या मिसेसचा मृत्यू झाला, हे ठामपणे माझं मत आहे. तर मी पोलीस कंप्लेंट बी करून पोलीस प्रशासन व सिव्हिल हॉस्पिटल हे दुर्लक्ष करत आहेत. ते दोघांचे एकमेकांचे हात मिळवणे झाल्या झाले असून आम्ही सी सी टी व्ही फुटेजचे मागणी करत आहोत, तरी ते आम्हाला सहकार्य करून आम त्याच्यावर ॲक्शन करत नाही व अ, दोषी लोकांना मोकळं सोडलेलं आहे. आमचं मागणी एकच आहे की सी सी टी व्ही फुटेजवर तुम्ही ॲक्शन घेऊन जे दोषी डॉक्टर्स आणि स्टॉफ आहे त्यांना कायमस्वरूपी निलंबित करून अ, इतर गोरगरिबांना योग्य ते अ, कारवाई अ, व्हावी तिथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये व त्यांच्यावर उपचार व्हावा, हेच आमची एक मागणी आहे. व माझे दोन मुलं आहेत, त्यांना कायदेशीररित्या त्यांना अ, न्याय मिळावा ही सर्वांसमोर आपली मागणी आहे.
Hirkani News सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.